CM News इंडियामध्ये सर्वांचं स्वागत. समाजसेविका भावनाताई निलेश बोराटे या नेहमी समाजकार्यात अग्रेसर असतात. आज त्यांच्या वाढदिवशी त्यांनी अनाथाश्रमातील मुलींसोबत वाढदिवस सेलिब्रेट केलेला आहे. नक्की हा वाढदिवस कशा पद्धतीने पार पडला याविषयीची अधिक माहिती घेऊया. समाजाप्रती असलेली कर्तव्याची जाण म्हणून दरवर्षीप्रमाणे याही वर्षी भावनाताई निलेश बोराटे यांनी त्यांचा वाढदिवस सेंट मायकल मुलींचे अनाथाश्रम येथील मुलींसोबत केक कापून साजरा केला. तसेच ज्या मुलींचा वाढदिवस जानेवारीमध्ये होता या सर्वांना सोबत घेऊन केक कापून एक आगळावेगळा वाढदिवस साजरा करण्यात आला. तसेच या मुलींसाठी सुग्रास स्नेहभोजनाचं आयोजन देखील करण्यात आलं होतं. या प्रसंगी खडकमाळी महिला मंचच्या स्मिता निरफरके, सुनंदा रोडे, नम्रता राऊत, उत्कर्षा पात्रे, दीपाली बोराटे, सुनंदा बोराटे, सोनाली गाडे, कावेरी जाधव, क्षितिजा झगडे, अर्चना बोराटे, रोहिणी बोराटे, धनश्री बोराटे, अनिता बोराटे, सुनीता बोराटे, रचना बोराटे, अपर्णा झगडे, निर्मला रोडे, शैला रोडे, गौरी रोडे, सोनिया राऊत, द्रविका भुजबळ, संस्कृती जाधव, पूजा बोराटे आदी उपस्थित होत्या.
ऐका, आपण प्रार्थना करू. हालेलुया देव बाप्पा, आजचा दिवस दाखवला म्हणून तुझे नाव धन्यवाद देते देव बाप्पा. देवबाप्पा, जे कोण आजारी असेल त्यांच्यावर तुझा विपुलताचा आशीर्वाद पाठव देव बाप्पा. देवबाप्पा, आमच्या हॉस्टेलमध्ये एक कुटुंब आले देव बाप्पा. देवबाप्पा, त्याच्यामधले एक काकूंचा वाढदिवस आहे देव बाप्पा. त्यांच्यावर तुझा विपुलताचा आशीर्वाद पाठव देव बाप्पा. देवबाप्पा, त्यांच्या कुटुंबावर कोणती अथुर्व शहाणा पडावे असं तू कर दे बाप्पा. देवबाप्पा, त्यांचं कुटुंब सुखी समर्थ राहावं असं तू करशील असं माझं पूर्णपणे विश्वास आहे देव बाप्पा. देवबाप्पा, त्यांनी त्यांचा यायचा प्रवास जसं सुखरूप घालवला तसंच जायचा प्रवास पण तू सुखरूप घालवशील असं माझं पूर्णपणे विश्वास आहे देव बाप्पा. देवबाप्पा, त्यांना अजून आयुष्य लागावं असं तू करशील असं माझं पूर्णपणे विश्वास आहे देव बाप्पा. तुझ्याच गोड पवित्र नावात मागतो म्हणून तूच ऐक.
भावनाताई बोराटे या आता आपल्या सोबत आहेत, आपण त्यांच्याकडून आज जाणून घेणार आहे. काय सांगाल ताई, तुम्ही नेहमी समाजकार्यात असतात आणि आज वाढदिवस तुम्ही या मुलींसोबत सेलिब्रेट केलेला आहे, काय वाटते, कसं वाटतंय?
हो, दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी मी माझा वाढदिवस सेंट मायकल मुलींचे अनाथ मुलींचे वसतिगृह इथे मी वाढदिवस साजरा केला. इथे साधारण 150 ते 200च्या आसपास मुली आहेत. ह्या अनाथ आश्रमातील मुलींबरोबर वाढदिवस साजरा करताना मला फार आनंद होतो. इतर काही जो खर्च असतो, अनावश्यक खर्च आपण वाढदिवसाच्या वेळी करतो, तो टाळून मी सामाजिक कर्तव्य किंवा एक माझ्या मनाला चांगलं असं वाटावं म्हणून मी इथे वाढदिवस साजरा करते. दरवर्षी आपण जीवनावश्यक वस्तूंचं वाटप किंवा ज्या त्या मुलींना जे काही आवश्यक आहे त्याचं वाटप करत असतो. ह्या वर्षी आपण मुलींसाठी जेवणाचा कार्यक्रम राबवला आहे.
मुलींचा माझ्या बरोबर आणि ज्या मुलींचे वाढदिवस जानेवारीमध्ये असतात त्या मुलींनाही बरोबर घेऊन मी त्यांच्यासोबत केक कटिंग केलं.
याच्यामधून तुम्ही बाकी जे इतर जे लोक आहेत त्यांना तुम्ही याच्यातून काय संदेश देऊ इच्छिता?
मला असं वाटतं, सामाजिक कार्य करत असताना प्रत्येकाने हा याचा विचार करायला हवा की आपण जे जीवनावश्यक आहेत खर्च तेवढाच करून बाकीचा जरा पैसे साचवून किंवा थोडासा अनावश्यक खर्च टाळून जे सामाजिक कार्य आहे किंवा अनाथ आश्रम म्हणा किंवा गोरगरीब आहेत त्यांच्याबरोबर तुम्ही त्यांना जीवनावश्यक वस्तू देऊन किंवा त्यांच्याबरोबर वाढदिवस साजरे करून किंवा इतर कुठल्या गोष्टींच्या बद्दल काय असेल तर त्यांच्याबरोबर करून साजरा करावा असं मला वाटतं. आणि हा वाढदिवस साजरा करत असताना मला अतिशय आनंद झाला. मुलींच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून मला माझा वाढदिवस सार्थकी लागल्यासारखं वाटलं आणि मी माझा वाढदिवसाचं हेच गिफ्ट समजेल.
नमस्कार, माझं नाव साक्षीराम कानडे. मी तर पाचवीपासून शिकते, आता मी नववीत आहे. या भावना ताई आहेत ना, त्यांनी दरवेळेस आमच्या हॉस्टेलमध्ये येतात, दरवेळेस Birthday साजरा करतात. आम्हाला त्यांच्यात Birthday साजरा करून खूप आनंद होतो. माझा पण ह्या महिन्यातच Birthday असतो. मी दरवेळेस त्यांच्यासोबत केक कापते, मला खूप आनंद होतो.
सर्वात प्रथम तर भावनाताईंना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. त्यांनी दरवर्षी येऊन आमच्यात हा वाढदिवस त्यांचा साजरा करतात आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त तर आमच्या सर्व मुलींवर आनंद येतोच, परंतु आम्हा सर्व मुलींमुळे त्यांच्या फॅमिलीवर पूर्ण आनंद येतो. ते बघून आम्ही खरोखरच खूप खुश, खूप खुश होतो. ह्यावेळेस त्यांचा Birthday, त्यांनी आम्हाला जेवणाद्वारे आम्हाला मदत केली, पण मागच्या वेळेस देखील त्यांचा Birthday होता आणि त्यांनी आम्हाला राशन दिलं होतं. तर जेव्हा त्यांनी हॉस्टेलमध्ये एंट्री केली तेव्हाच त्यांच्याकडे बघून आम्ही सर्वजण हसलो आणि आम्हाला त्यांच्या मागच्या वर्षीचा Birthday आठवला. आम्ही त्यांचा मागच्या वर्षीचा Birthday पण खूप जोशमध्ये साजरा केला होता आणि ह्या वर्षी देखील आम्ही त्यांचा Birthday हे खूप आनंदी जावा म्हणून देवाचरणी प्रार्थना केली. धन्यवाद.
नमस्कार. ह्या भावनाताई म्हणजे दरवेळेस आमच्याकडे येतात, आमच्यासोबत Birthday सेलिब्रेट करतात आणि म्हणजे नाही का म्हणजे दरवेळेस Birthday सेलिब्रेट करून आमच्यासोबत फोटो काढतात, वेगवेगळे म्हणजे नाही का जोक्स वगैरे मारून आम्हाला म्हणजे डिसिप्लिन मध्ये बसवतात वगैरे. ते आल्यावरती आम्हाला खूप आनंद होतो. दरवेळेस म्हणजे आम्ही आले आले त्यांना विचारतो, "तुम्ही मागच्या वेळेस पण आला होता ना?" आम्हाला खूप आनंद होतो ते आल्यावरती. ह्यावेळेस पण आले, आम्हाला खूप आनंद झाला यावेळेस.
माझा पण याच महिन्यात Birthday होता. मी त्या आंटी संग केक कापला. माझं नाव आहे नेहा आशिष बोराडे. मला नाही का माझी मम्मी नाही का आज ना आली म्हणून नाही का आज इथं नाही का माझा Birthday झाला म्हणून नाही का मला असं वाटलं की आज हे नाही का माझी मम्मी चालली.
आज भावनाचा वाढदिवस. तिची नेहमीच इच्छा असते की तिचा जो वाढदिवस आहे त्या या ज्या सेंट मायकल हॉस्टेल जे मुलींचं अनाथ आश्रम आहे येथील मुलींबरोबर साजरा करावं.
या मुली ज्या आपल्या घरापासून दूर आहेत किंवा काही मुलींबरोबर मुलींना आपले पालक नाही आहेत, तर अशा मुलींबरोबर आपला वाढदिवस साजरा करून त्यांच्या चेहऱ्यावरती आनंद बघण्याची तिची खूप इच्छा असती. त्या पद्धतीने आम्ही दरवर्षी तिचा वाढदिवस जो आहे या ठिकाणी साजरा करतो. या मुलींना देखील वाढदिवसामध्ये सहभागी होऊन खूप आनंद होतो. याच्यातच आम्हाला सगळ्यांना हा वाढदिवस आम्ही योग्यरित्या चांगला साजरा केला असं वाटतं.
तर मला आज असं वाटतंय की माझा पण बर्थडे त्यांच्यासोबत असायला पाहिजे. ऑब्विसली त्यांच्यासोबत नाही, पण ह्या महिन्यामध्ये तर असायला पाहिजे होता. पण कधी कधी वाटतं की मी लक्की नाहीये, त्यांच्यासोबत बर्थडे नाहीये माझा. पण ऑब्विसली थोडंफार लक्की मानते की त्यांनी माझ्यासोबत ह्या हॉस्टेलमध्ये होते. खूप छान वाटले त्यांच्यासोबत.
नमस्कार. भावनाताई खूप छान कार्य करतायत आणि त्या प्रत्येक वर्षी त्यांचा वाढदिवस इतक्या छान उत्साहाने सेलिब्रेट करतात या आश्रमामध्ये. त्यांचं खूप कौतुक आहे आणि त्या मुलांना असं छानपैकी मदत करतात, त्यांचा उत्साह त्या पण वाढवत असतात. त्यांचं कौतुक करण्यासारखंच आहे.
आज आपण या ठिकाणी भावनाताईंचा वाढदिवस साजरा करायला आलेलो आहोत. आपण इतर वेळेस केक कापून साजरा करतो किंवा फटाके वाजून साजरा करतो, पण हा त्यांचा वाढदिवस त्या नेहमीच अनोख्या पद्धतीने साजरा करतात. ह्या वेळेस त्यांनी सेंट मायकल अनाथ आश्रममध्ये त्यांचा वाढदिवस साजरा केलेला आहे. या मुलांना इथं खूप त्यांनी आनंद वाटलेला आहे आणि त्यांचं प्रेम व्यक्त करण्याची ही भावना खूपच सगळ्यांना आवडते. आणि मी त्यांच्या आपण अप्रत्यक्षपणे ते त्यांच्या मुलांवरही तसे संस्कार करतात आहे की इथे ह्या अनाथाश्रममध्ये येऊन ह्या मुलांना म्हणजे कोणी असं हक्काचं नाहीये, त्यांना काय असं मागायचं असेल तर ते त्या हक्काने मागू शकत नाही. पण मग ते अप्रत्यक्षपणे त्यांच्या मुलांना म्हणजे ते बिंबवण्याचा प्रयत्न करतात की तुम्हाला सगळं असून सुद्धा तुम्ही असे ह्यांच्याच बघा, हे कसे राहतात, मिळून मिसळून आनंदाने राहतात, प्रेम वाटतात, तसे त्यांनाही जगावं असं त्यांना वाटत असावं. आणि त्यांच्या वाढदिवसासाठी मी त्यांना शुभेच्छा देते.
Happy birthday, Bhavnatai! Happy birthday, Bhavnatai! Happy birthday, Bhavnatai! Happy birthday, Bhavnatai! Happy birthday, Bhavnatai!